मित्रांनो, हे आहे आमचे आउटसाईड बाहेरून दिसणारे शेळीपालन शेड आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही आमच्या शेतातील तालीचा वगैरे कसा सदुपयोग केलेला आहे, म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ कशा गोष्टी केलेल्या आहेत. तर आमच्या ज्या काही ताली वगैरे आहेत तिथेसुद्धा आम्ही म्हणजे असे चिंचाचे वगैरे झाडं लावलेत, ते शेळ्यांना त्यांचे फटे वगैरे कट करून टाकतो. तसेच आम्ही तालींवरती अशी झाडं लावलेली आहेत, म्हणजे सुबाबळ, शेवरी, तुतारी आणि बाकीचे बरेच काही, तर ते शेळ्यांना खाण्यासाठी त्याचा वापर करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की शेळीपालनसाठी वेगवेगळ्या प्रकारचा चारा, म्हणजे जिथून चारा निघणार नाही तिथूनही तुम्ही कशा प्रकारे काढू शकाल आणि फायदा होईल. तसेच हे जे तळ आहे इथूनसुद्धा आम्ही उत्पादन काढतो, कारण इथलं ज्यावेळेस तळ्यातलं पाणी आटतं त्यावेळेसही तिथं मका वगैरे केली जाते. म्हणजे जिथं काही रान शिल्लक आहे तिथं तुम्ही काय ना काय केलंच पाहिजे आणि त्याचा एकतर शेळ्यांच्या चाऱ्यासाठी वैरण म्हणून किंवा शेतातील पिकासाठी उपयोग म्हणून बघितलं पाहिजे. तर हा व्हिडिओ त्या रिलेटेडच आहे आणि मी कंटिन्यू माहिती करत आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे शेत असेल आणि शेताच्या कडेने जर ताल असेल, म्हणजे शेतामध्ये तुम्ही पीक करता आणि रानाचं डिवाईड करताना काही ताली वगैरे असतात, तर त्या तालीचा वापर तुम्ही अशा प्रकारे करा. हे आता आमची जी काय ताल आहे ती कंटिन्यू आम्ही त्या तालीवरती झाडे झुडपे लावलेले आहेत आणि जास्त करून जर हे जर बघितलं तर तुम्ही शेळीपालनासाठीच हे दिसतील, कारण इथे शेवरीच जास्त करून आहे, शेवरी किंवा शेळ्या जे खातील तेच पिकं आहेत. तर आम्ही याच्यातून पण आम्हाला आठवड्याला किंवा एक महिन्याला एक फुल गाडा भरून शेळ्यांसाठी चारा निघतो आणि तुमच्या तालीचं पण संरक्षण होतं, म्हणजे ह्या झाडांमुळे तालीली माती खाली वाहून जात नाही, तसेच चारा वगैरे होतो. तसेच आम्ही काही आंब्याची वगैरे झाडे पण लावलेत. आता हे आंब्याचं झाड आहे, ह्याला वर्षातून दोनदा तरी नक्की आंबे येतात. तर तुमच्याकडे पण तालीचं जर हे नियोजन असेल तर म्हणजे तुम्हाला जास्त काय असं जे आम्ही 30-40 गुंठ्याची शेवरी करावी लागत होती ते फक्त आम्हाला 100 शेळ्यांसाठी 20 गुंठ्यातच करावी लागली, कारण इकडून पण आमचा गाडा निघतो, म्हणजे त्या शेवरीतून आमचा कंटिन्यू एक गाडा रोज असतो चालू. परंतु कधी कधी जर ते मॅच नाही झालं, खूपच जास्त छाटणी वगैरे झालं, तर कधी कधी शेवरीची वाढ नाही झाली तर मग इकडचे जे ताल आहे त्याच्यावरून आम्हाला सगळं सफिशियंट चारा मिळतो. आणि इथे फक्त शेवरीची झाडं नाहीत तर शेवरी आहे, सुबाबळ आहे किंवा लिंबाची झाडं आहेत किंवा दुसरे पण आहेत, वेल गवत वगैरे, तर त्या सर्व शेळ्या खातात. तसेच इकडं जी ताल आहे त्या पण तालीवरती आम्ही असंच केलेलं आहे नियोजन, म्हणजे आंब्याची नारळाची वगैरे झाडं आहेत किंवा गवतासाठी पण आम्ही तालीवरती व्यवस्थित माती वगैरे ठेवलेली आहे, तर जेणेकरून आम्हाला तिथून गवत सहज काढता येईल किंवा त्याच्यावरचे जे काय शेवळ्या सुबाबळ वगैरे आहेत तर ते शेळ्यांसाठी देता येईल. आता इथं पण ही जी आहे इथं पण हेच बघा सुबाबळ किंवा शेवरीचं आहे आणि शेडच्या कडेने पण आम्ही जास्त करून तुतारी आणि सुबाबळची झाडं लावलेली आहेत, तसेच काही आंब्याची पण झाडं आहेत, तर ते लगेचच तिथल्या तिथून काढून शेळ्यांसाठी आणून देता येते. तर हे आहे शेळीपालन शेड आणि पाठीमागून आमचं शेळीपालन शेड असं दिसतंय.
तर शेडच्या जवळच तुमचं वैरण असावी, कारण तिथूनच तुम्हाला ते लगेचच टाकता येते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिली होती की ते आमचे मका आहे, त्याच्यानंतर हा गिनेगोल आहे. गिनेगोलचा एक संपूर्ण व्हिडिओ टाकला आहे की एका महिन्यातच तो गिनेगोल एवढा वाढलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कसं ड्रीप केले, खत चारा पाणी नियोजन ते पण सांगितले. आणि गिनेगोलच्याच पुढे परत शेवरी वगैरे आहे, तर तिथलं पण आम्ही माहिती वगैरे तिथं टाकले सगळे. तर तुम्ही ते व्हिडिओ प्लीज एकदा जा आणि बघा, तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल, कारण एका व्हिडिओमध्ये सगळी माहिती देता येणं सोपं नाही आणि पॉसिबल पण नाही. आणि शेडचं हे बाहेरून असं स्ट्रक्चर दिसतंय मित्रांनो. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये तर मी आतून बरेचसे व्हिडिओ आतूनच असतात आणि शेडचं स्ट्रक्चर. तसेच हे आमचं आहे तळं आणि जेव्हा तळ्यातील पाणी आटतं त्यावेळेस इथे एकदम सुपीक जमीन बनते. तर त्याच्यामध्ये आम्ही परत एकदा मका किंवा ज्वारी टाकतो, तर त्याच्यामुळं पण ती मका ती खूप जोरदार येते आणि त्याची एक खूप जोरात वैरण होते शेळ्यांसाठी, म्हशीसाठी, किंवा ती काही वेळेस वैरण शिल्लक राहते तर आम्ही त्या वैरणीचा पण मुरघास वगैरे बनवून शेळ्यांसाठी टाकतो. तर अशा पद्धतीने जर तुमचं घरचं वातावरण असेल आणि तुम्हाला शेताचा रानाचा तालीचा सपोर्ट असेल तर शेळीपालनमध्ये तुमचा काहीच खर्च नाही, म्हणजे इनडायरेक्टली निव्वळ तुमचा प्रॉफिटच प्रॉफिट त्याच्यामध्ये राहणार आहे. फक्त तुम्हाला टाकाऊमधून टिकाऊ कसं करता येईल तिकडे तुमचा फोकस पाहिजे आणि तिकडे तुमचं लक्ष पाहिजे, तर त्या गोष्टी आरामशीर साध्य होतील आणि इझिली तुम्ही पण शेळीपालन म्हणजे सक्सेसफुल करू शकता. नाहीतर बरेच जण फक्त सुरुवातीला जोशमध्ये येऊन करतात, परंतु जर ह्या गोष्टी जर त्यांच्याकडे नसतील, राईट चारा, वेगवेगळ्या प्रकारची पिकं शेळ्यांसाठी, गवत वगैरे हे ते, तर डेफिनेटली काही दिवसानंतर ते थकून जातील किंवा शेळ्यांची तब्येत वगैरे नीट होणार नाही आणि ते फेल होतं शेळीपालन हे ते. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टींचा विचार करा, कारण आम्हाला काय काय अडचणी आलेल्या किंवा आमचं शेळीपालन कसं सक्सेस आहे त्याचं मे बी हे रिझन असेल. आणि प्लीज व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच बऱ्याच जण व्हिडिओ टाकतात शेळीपालनचे, त्यांचे व्हिडिओ एकदम व्हायरल होत आहेत. तर आपला पण व्हिडिओ तसा व्हायरल झाला पाहिजे आणि लाईक्स वगैरे आले पाहिजेत अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेळीपालनसाठी सुबाबळ शेवरी हे सोडून किंवा गिनेगोल सोडून आम्ही आणखी दुसरा कोणता चारा वगैरे केलेला आहे. तर एका मित्रांनी कमेंट केली होती की 100 शेळ्यांसाठी एकूण तुमच्याकडे किती चारा आहे. तर मी सांगितलं की ऑलरेडी आमच्याकडे 20 गुंठ्यामध्ये सुबाबळ आहे, 20 गुंठ्यामध्ये गिनेगोल आहे. तसेच इकडे हे जे रान आहे ते अर्धा एकर असेल जवळपास, अर्धा पाऊण एकर. तर इथे ज्वारी वगैरे केलेली आहे. तर ही ज्वारी घरी खाण्यासाठी होते आणि याचा जो काही कडबा वगैरे आहे तो आम्ही शेळ्यांसाठीच वापरतो. तसेच वर घराच्या साईडला एक अर्धा एकर रान आहे, म्हणजे 15-20 गुंठं, तर तिथे पण मका केलेली आहे आणि ती मका असंच कंचासाठी किंवा त्याच्यातलीच काही शेळ्यांसाठी पण दिली जाते.
तर आता ही जी ज्वारी आहे ही फेब्रुवारीमध्ये निघून जाईल. तर ही ज्वारी निघाल्यानंतर आम्ही परत हे ज्वारी पूर्णपणे न काढता आम्ही विळ्याने कापून काढतो ज्वारी. मग ह्या ज्वारीचं जे काही धसकट वगैरे राहील तेच परत पुन्हा एकदा फुटून येतं ह्याला पाणी दिलं की, आणि ती 1-1.5 महिन्यातच एकदम जोराने फुटवा येतो त्याचा आणि याचंच मग आम्ही वैरण म्हणून वापर करतो. तर असं आहे. तसेच आम्ही कधी कधी इकडे दुसरीकडे जर शेतामध्ये कोणाच्या हे असेल ऊस वगैरे कटिंग करायचं असेल तर तिथलंही वाडं वगैरे आणलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या शेतामधील शेळ्यांना म्हणजे फक्त गिनीगोला आणि हेच रोजचं खाद्य देऊन नाही चालत, तर कधी कधी शेळ्या शेताच्या बांधाला वगैरे गवत असते किंवा आमच्या तिकडे शेजारचंच एक रान आहे तिथं खूप मोठं गवत असते, तर तिथूनही आम्ही गवत आणतो आणि ते शेळ्यांसाठी टाकलं जातं. तर अशा प्रकारे वेगवेगळा चारा तुम्हाला शेळ्यांना द्यावा लागतो. तसेच हे आमचं शेताचा बांध जर बघितला तर या बांधाच्या कडेने पण आम्ही वेगवेगळी झाडे झुडपे लावली, जसं की शेवरी आहे, लिंब आहे किंवा बाबळीच्या फांद्या आहेत किंवा दुसरी झाडं. तर ती पण झाडंच्या फांद्या वगैरे जर शेळ्यांना दिल्या तर त्या पण शेळ्या एकदम हे नाही खातात आवडीने. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्याचं नियोजन करावं लागणार आहे. आणि हे अशा प्रकारे आमच्या घरच्या चाऱ्याचं पण नियोजन असते. तसेच मित्रांनो, हे आम्ही जुनी ड्रीप कट केली होती, म्हणजे डाळिंबासाठी वापरली. तर ही जी ड्रीप आहे ती 10 वर्षाची आहे. तर सध्या उन्हात कुजून चालली होती. मग आम्ही ठरवलं की उन्हात कुजून जाण्यापेक्षा इथेच आमच्या तिथे टेंभुर्णीजवळ जुनी ड्रीप घेतात जवळपास 50 ते 60 रुपये किलोने आणि त्या बदल्यात नवीन ड्रीप देतात, म्हणजे कमी कॉस्टमध्ये देतात. मग ही ड्रीप अशीच उन्हामध्ये सडून जाण्यापेक्षा तुम्ही कधी पण असे त्यांना रिसायकलसाठी दिलेलं परवडते. फक्त या ड्रीपची देताना काळजी अशी घ्या की ड्रीप पाण्यामध्ये तरंगणार नाही. जर ती पाण्यामध्ये बुड असं काहीतरी आहे, जर का ती उन्हाने ती लयच कुजली असेल तर मग ते फक्त 10 रुपये किलोने घेतात, तर त्याची तुम्ही काळजी घ्या. तसेच ज्वारी वगैरे इथं जी पेरली ती थोडीशी पातळ झाल्यासारखे दिसत आहे किंवा एवढी खास आली नाही, तर ह्याला आता थोडासा युरिया किंवा काहीतरी मटेरियल टाकून ह्या ज्वारीला परत एकदा वर उचलावे लागेल. आणि इकडच्या शेतात आहे डाळिंबाची बाग वगैरे, तर हे पण बाग पकडल्यानंतर ह्याचा शेळ्यांशी काही संबंध नाही, कारण ह्याच्यातलं फक्त कधी गवत आलं तरच आम्ही शेळ्यांसाठी वापरतो, परंतु इथे सारखी फवारणी होते त्यामुळे ते गवत शेळ्यांसाठी वापरायला येत नाही. तसेच हे आहे शेवरीचं झाड. तर ह्या झाडाने पण आम्हाला बरेचदा ह्याचा 1-2 महिन्यातून एक गाडा तरी निघतो, कारण ह्याला खूप जास्त फांद्या आणि पालवी फुटते. तसेच इकडे आमचं तळं आहे आणि या तळ्यामध्ये पण आम्ही लावले होते शिवरी वगैरे, परंतु इथं कंटिन्यू पाणी राहते त्यामुळे ते काय जास्त वापरायला येत नाही. पण ज्यावेळेस इथलं पाणी संपतं त्यावेळेस आम्ही तळ्यामध्ये पण कधीतरी एक वाळली वैरण वगैरे ते करतो. तर ह्या ड्रीप ज्या आहेत त्या आम्ही अशा प्रकारे बांधलेल्या आहेत आणि त्याच ड्रीप आता तिकडे घेऊन जायच्यात विकायला.
तसेच जर तुमच्याकडे डाळिंब वगैरे असेल मित्रांनो, तर तुम्हाला अशा प्रकारे एक हे ठेवावं लागेल, जेणेकरून ते झाडाला कूच वगैरे येणार नाही. बांबू वगैरे लावताना हे जे अशा बांबूच्या काट्या लावल्या, तर अशा प्रकारे शेती करताना तुम्हाला हे करावं लागेल. तर व्हिडिओ वगैरे कसा वाटला सांगा आणि व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. पलीकडेच आमचं शेळीपालन शेड आहे. Thank you.